हे वाघनख आहे, हे 4 नक्की वाघनख आहे. मूठ बंद केली. हे छुपशस्त्र आहे. हे छुपशस्त्र आणि एका हातामध्ये शिवाजी महाराजांनी बिचवा वापरला होता. या प्रकारचा एक दाती बिचवा होता. वाघनखाने शिवाजी महाराजांनी अफजल खानाला फाडला. इथे जे ब्लेड आहे ना, हे चिमट्यात बसवलं जातं. असा चिमटा असतो, त्यात हे पातं बसवलं जातं. प्रदेश त्यांचं एक साम्राज्य होतं. तर त्यांनी ते महाराजांचं ते टेंडर स्वीकारलं आणि अशा प्रकारच्या पहिल्या 18,000 पाती आहेत. या सिरोही जातीच्या कट्यारी आहेत. म्हणजे राजस्थानमध्ये आज पण सिरोही नावाचं एक शहर. मराठा, मुघल आणि निमछा वगैरे अशा प्रकारचे ब्रिटिश तलवारीचा प्रकार दाखवलेला आहे. वेगवेगळ्या म्हणजे आता ब्रिटिशांची अशी समशेर होती, ही मुघल समशेर होती, ही मराठा गोलिया तलवार होती. एक पदरी चिलखत आहे, याचं वजन आहे 8 किलो आणि वरती शिरस्त्राण आहे. हे जाळीदार चिलखताच्या प्रकारातलं आहे. याला जे होल पडलेले आहेत त्याला ती गोळ्या लागलेल्या आहेत.
तर गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं नवीन एका यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज मी आहे वाईमध्ये, जिथं आज कार्यक्रम संपन्न होत आहे, महासंस्कृती महामहोत्सव, जो की सातारा जिल्हा प्रशासन व वाई नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमानिमित्त सातारा वाईची जी आपली सातारा जे जिल्हा आहे तो पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळातला राजधानी होती, म्हणून या कार्यक्रमाचं नाव आहे महासंस्कृती महामहोत्सव राजधानी. तर या कार्यक्रमानिमित्त आपल्या वाईमध्ये या कन्या शाळा आहे, तिथे शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवलेलं आहे. तर ते आपण शस्त्रांचं प्रदर्शन बघूया आणि उद्घाटन. पिणं वेळेवर नाही. हा? आहे. तर कार्यक्रम थोड्या वेळात सुरुवात होईल. चहा पाणी चालू आहे.
या प्रदर्शनाचं उद्घाटन होत आहे.
शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
घराणे किंवा जे सरदार लोक होते ते अशा प्रकारच्या तलवारी वापरत होते. हे घोड्यावरून मारा करण्यासाठी अशा प्रकारच्या तलवारी वापरल्या जातात. याची ही जी पाती आहेत म्हणजे ब्लेड्स आहेत ती युरोप किंवा स्कॉटलंड किंवा जर्मन या देशामधून ही पाती त्यावेळेस बनवली जायची. 1659 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी जगातलं पहिलं इंटरनॅशनल टेंडर काढलं की त्यासाठी त्यांनी टेंडर असं काढलं होतं की मला चांगल्या प्रतीतली लांब शस्त्र पाहिजेत, तर ती बनवून देण्यासाठी ब्रिटिशांना, स्वीडिश जे होते त्यांना, पोर्तुगीजांना, मुघलांना देखील त्यांनी ते त्याची एक कॉपी प्रिन्स वेल्स म्युझियम लंडनमध्ये लावलेली आहे. म्हणजे याला पुरावा आहे, समकालीन पुरावा आहे, त्यावेळेस ते टेंडर काढलं होतं. तर बाकीच्यांनी कोणी बनवून दिली नाही, परंतु टॉलेरोडो म्हणून एक सिटी आहे, तर त्याच्या शेजारी टॉलेरोडोच्या त्या राजांनी तिथल्या 70 ते 74 किलोमीटरचाच फक्त प्रदेश त्यांचं एक साम्राज्य होतं. तर त्यांनी ते महाराजांचं ते टेंडर स्वीकारलं आणि अशा प्रकारच्या पहिल्या 18,000 पाती आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाठवून दिली. या मोठी संगमेश्वरला कोकणामध्ये त्याला फिट होत आहे, हे रिबीट आहे, इथे रिबिटिंग करून आपल्या इथे संगमेश्वरला फिटिंग व्हायचं आणि मग ही पूर्ण धोप तलवार व्हायची. ही मेन आहे फिरंगी जातीची म्हणजे ब्रिटिश तलवार आहे, परंतु मराठ्यांनी जास्त वापरली म्हणून याला मराठा तलवार हे त्याला नंतर नाव दिलं गेलं आणि मराठा सरदार लोकांनी यानंतर पुढच्या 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 पिढीपर्यंत त्या वापरत गेल्या. अगदी आपली म्हणजे संस्थानं खालसा होईपर्यंत 1948 1950 पर्यंत, काही संस्थानं 1950ला खालसा झालेले आहेत. या तलवारीचं वजन साधारणतः 1260 ते 1320 ग्रॅम पर्यंत असतं, म्हणजे 1.25 किलोची एक तलवार येते. जे मेसेज फिरतो ना की संभाजी महाराजांची तलवार 40 किलोची होती किंवा 65 किलोची होती, तो खोटं आहे ते, कारण की जेवढं शस्त्र हलकं तेवढं ते जास्त प्रमाणामध्ये, जास्त मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा वापर किंवा 8-8 9-9 10-10 दिवस लढाई चालायच्या, तोच विजयी असायचा. शिवाजी महाराजांच्या सगळ्या लढाया शिवाजी महाराजांनी स्वतःहून अटॅक केलेला आहे. म्हणजे जे गनिमी काव्याचे जे त्यांचे प्रकार होते ते स्वतः छापा टाकायचे. पहिला अटॅक हा शिवाजी महाराजांकडूनच झालेला आहे. 90% असेच इतिहासामध्ये तुम्हाला महाराजांच्या लढाया सापडतात. त्याच्यानंतर आपण इथे मुघल समशेरी म्हणजे त्या काळचे जे मुघल सैनिक वगैरे जे होते किंवा जे आपले बाकीचं सैन्य होतं ते अशा प्रकारच्या तलवारी वापरायचे. त्यांना या प्रकारच्या किंवा ज्या समशेरी होत्या त्या तलवारी वापरण्याची परमिशन नव्हती. डेझिग्नेशन नुसार शस्त्र त्या काळापासून नियम आत्ताच आपल्या डिपार्टमेंटमध्ये जो नियम आहे म्हणजे PI PSI pistol वापरतात, नंतर मग रायफल वापरतात आणि हेड कॉन्स्टेबल वगैरे ते दांडकी वापरतात. तसे डेझिग्नेशन नुसार शस्त्र हा त्या काळापासूनचा कायदा आहे. या शस्त्राची लांबी सर्वसाधारणपणे 32 ते 34 इंचापर्यंत येते, म्हणजे 2.5 2.75 फुटापर्यंत हे शस्त्र येतं. वजनाला हे 890 ग्रॅम पर्यंत भरतं.
या बोटांचं संरक्षण होण्यासाठी याला परज नाहीये, म्हणजे बोटांचं संरक्षण होण्यासाठी याला परज दिली जाते, तशी याला परज नाहीये. यातल्या नंतर काही तलवारी बनवल्या मुघलांनी ज्याच्यावरती परज सापडते, ते मराठ्यांची शस्त्र पाहून त्यांनी परज बनवल्या गेल्या. म्हणजे ह्या 18व्या शतकातल्या, या बाकीच्या आहेत 17व्या शतकातल्या. इथे आपण पेशकवच म्हणजे पर्शियन पद्धतीचा एक खंजिराचा प्रकार आहे. ते फेकून मारण्यासाठी किंवा भोसकून मारण्यासाठी हा पेशकवच वापरला जातो. इंग्रजी टी अक्षराप्रमाणे याची पाठ असते, जाड पाठ येते आणि ओरिजिनल पोलादामध्ये म्हणजे डेमॅस्कस ब्लेडमध्ये याची पाती बनवली जाते, डेमॅस्कस धातू. हे अत्यंत दुर्मिळ प्रकारचा तिकडचा अरेबियन पर्शियन प्रकारचा हा खंजिराचा प्रकार आहे. इथे आपण एक चिलखत लावलंय, एक पदरी चिलखत आहे. याचं वजन आहे 8 किलो आणि वरती शिरस्त्राण आहे. ते जाळीदार चिलखताच्या प्रकारातलं आहे. याला जी होल पडलेली आहेत त्याला ती गोळ्या लागलेल्या आहेत, म्हणजे ज्यांनी घातला असेल त्याला गोळ्या मारल्या गेल्या होत्या. गोळ्या म्हणजे ठसणीच्या मोठ्या रायफल, पुढे आपण ती पण रायफल पाहणार आहे, त्यातून आपली जी काची किंवा हाडकी मोठी मोठी असते तेवढ्या त्या गोळ्या असायच्या. त्या ठासणीच्या बंदुकीमधून याच्यावरती मारा केल्यामुळे हे फाटलेले आहे. याचं 8 किलो वजन आहे. शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधाच्या वेळी म्हणजे 10 नोव्हेंबर 1659 साली प्रतापगडाच्या पायथ्याला ज्यावेळेस अफजल खानाला मारला त्यावेळी शिवाजी महाराजांनी असंच 5 पदरी चिलखत घातलं होतं. म्हणजे शिवाजी महाराजांच्या अंगावरती त्यावेळेस किती वजन असेल आपण विचार करू शकतो. माणसं म्हणतात की ते राजे होते, पण ते राजे पण सोपं नव्हते. म्हणजे ते सगळं असून, छुपी शस्त्र असून तुम्हाला असा दाखवायचं किंवा बनाव असा करायचा होता की मी पूर्ण, कारण की त्यावेळेसच्या अटी अशा ठरल्या होत्या की निशस्त्र जायचं, मग ते शस्त्र घेऊन तुम्ही जाता हे सुद्धा दाखवायचं नाही, कारण की त्यावेळेस छुपं शस्त्र होतं वाघनख आणि बिचवा, हे शिवाजी महाराजांनी त्यावेळी वापरलं होतं.
ती आता आणायचं काहीतरी चाललंय ना, वाघनख मागवायची आहेत, पुढच्या महिन्यात जाणार आहे.
हो हो, पुढच्या महिन्यातच येते. ती 4 नखा प्रकारातली ती वाघनख आहे.
वाघनख.
इथे पकड जी असते त्याला मणी येतात. या मणी असे हे मणी आहेत. मुघल कट्यारीला मणी येतात, मराठा कट्यारीला मणी येत नाहीत. मराठा कट्यारीला ही शीर येते पूर्ण अखंड आणि पुढे मणी असतो पात्याला, जेणेकरून पातं जर कुठे असं दगडावरती किंवा हार्ड सरफेसवरती जर धडकला तर त्याचा तुकडा पडू नये पुढे, म्हणून याला पुढे कोट किंवा मणी दिला जातो. या प्रकारच्या कट्यारी हे फक्त मराठा लोक वापरत होते आणि या प्रकारच्या कट्यारी ह्या मुघल वापरत होते. या ज्या कट्यारी आहेत या सिरोही जातीच्या कट्यारी आहेत. म्हणजे राजस्थानमध्ये आज पण सिरोही नावाचं एक शहर आहे, तिथे कठ्यारी आणि तलवारी त्या जगप्रसिद्ध आहेत, तिथल्या या कट्यारी आहेत. या ज्या छोट्या आहेत या बच्चा कट्यारी आहेत, म्हणजे लहान मुलांना श्रीधर वाघनख देतात. आपण वाघनखाचे 2 नक्की, 3 नक्की, 4 नक्की वाघनख आणि पुढे पण आपण काही प्रकार पाहणार आहोत. आपण हे वाघनख आहे, हे 4 नक्की वाघनख आहे.
मूठ बंद केली की हे छुपशस्त्र आहे. हे छुपशस्त्र आणि एका हातामध्ये शिवाजी महाराजांनी बिचवा वापरला होता. या प्रकारचा एक दाती बिचवा होता. वाघनखानी शिवाजी महाराजांनी अफजल खानाला फाडला आणि बिचव्यानी मारला. वाघनख हे 10 नोव्हेंबर 1659 सालाच्या अगोदरपर्यंत इतिहासामध्ये कोणालाही माहिती नव्हतं. वाघनखाचे जनकच छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
बापरे.
ते असं दाखवायचं, असं असं दाखवा.
नाही, त्यावेळेस हात पण मोठे होते.
हा,
ॲज युजल चार बोटांप्रमाणे ते बरोबर चार ह्याला.
होय होय. पोलादी एका पट्टीवर चार वाघाच्या नखाप्रमाणे पोलादी दात बसवलेले असतात.
वाघाच्या नखांप्रमाणे ते.
म्हणजे ह्याला पण पुढे असायचे का?
नाही, हेच हे शार्प असायचे आणि याला नागाचं विष वगैरे लावलं जायचं, म्हणजे जेणेकरून वर्मी घाव जरी नाही बसला, अगदी घासून जरी गेलं
हेच ना. लवकर मरण.
फोटो काढतात की ते.
तरी सुद्धा रक्ताशी विषाचा संपर्क येऊन तो माणूस एकतर पॅर व्हायचा खाली, पण चान्सेस मोस्टली जाण्याचेच होते त्या माणसाचे.
कसं हे.
हा, आणि हा हा चार नक्की हेतू पुरस्तर इतिहास बदलण्याचा प्रयत्न करतायत की मदारी मेहतर नावाच्या माणसाने शिवाजी महाराजांना वाघनख बनवून दिलं.
अफजल खानाचं ह्यांनीच हे केलं ना, पण वाघनखांनीच ते कोथळ.
शिवाजी महाराजांनी ही बनवून घेतलेली गोष्ट आहे आणि त्याचे त्या काळातले लिखित पुरावे आहेत काही मोडे लिपीतले. तिथे आपण 2 नखी, 3 नखी, 4 नखी असे 5 नखी, 8 नखी, 7 नखी, 11 नखी, 13 नखी असे विविध प्रकार आहेत. वाघनखांच्या प्रकारामध्ये बिचवा वाघनख हा प्रकार आपण पुढे पाहूयात. त्याला एका बाजूला बिचव्यासारखा म्हणजे याच्यासारखा असं पात येतं लांब आणि वाघनखासारखे दात येतात. तो बिचवा पण आणतो. ते 18व्या शतकामध्ये ते नंतर तशा प्रकारात ते बिचवा वाघनख बनवले गेले. हे बिचवा वाघनख आहेत, म्हणजे याच्यावरती वाघनख देखील आहे आणि बिचव्याचं म्हणजे पातच देखील आहे. हे असं म्हणजे आलेल्या शत्रूला असा मारून आणि समोरच्या शत्रूवरती परत घाव घालण्यासाठी हे बिचवा वाघनख आहे.
ॲट अ टाइम दोन्ही ह्यांना हे करणार.
हे खूप दुर्मिळ प्रकार आहेत, हे मराठा प्रकार आहेत आणि स्पेशली मराठा प्रकार जे आहे किंवा मराठा शस्त्र आहेत ते अत्यंत दुर्मिळ प्रकारातली आहेत. आज देखील मराठा शस्त्र खूप जबरदस्त दुर्मिळ आणि जबरदस्त त्याची मागणी जास्त आहे, परंतु ती म्हणजे अवेलेबल होत नाही. इथे आपण हे जे ठेवलेलं आहे हे मशालीचं म्हणजे पलोते पेटवण्याचं हे स्टँड आहे, पलोते ठेवण्याचं. म्हणजे त्या काळामध्ये इलेक्ट्रिसिटी वगैरे नव्हती, लाईट नव्हती, तर अशा प्रकारचे हे स्टँड असे भिंतीला, दगडी भिंतीला राजवाड्यांमध्ये किंवा गडांवरती लावले जायचे आणि याच्यावरती मशाली ठेवल्या जायची. हा माडू आहे, काळविटाच्या शिंगापासून हे शस्त्र बनवलं जातं. मध्ये पकड असते, ही पकड निघून गेलेली आहे. याच्या टोकावरती अशा आपले छोटे छोटे पोलादी टोक असतात म्हणजे भाल्यासारखे, ते असे बसवलेले असतात आणि यानेच गळ्यावरती वार करायचा असतो. आणि त्याची ही छोटी ढाल आहे, माडूची ढाल म्हटलं जातं याला. ती माडूची ढालीने म्हणजे प्रतिकार करायचा किंवा वार अडवायचा आणि यांनी गळ्यावरती वार करायचा. याला सुद्धा, याच्या टोकाला सुद्धा नागाचा विष, नागाचा विष हे सर्रास वापरलं जायचं त्या काळामध्ये. म्हणजे छोट्या छोट्या बिचव्यांना, खंजीरांना किंवा बाणांचे जे अग्र असायचे, पॉइंट असायचे, त्यांना देखील नागाचं विष वापरलं जायचं. इथे आपण बिचव्याचे प्रकार लावलेले आहेत. हे छोटे बिचवे आहेत, हे त्या काळातल्या ज्या स्त्रिया होत्या त्या अंतर्वस्त्रामध्ये स्वरक्षणासाठी अशा प्रकारचे बिचवे वापरायचे. आणि हे जे बिचवे आहेत, हा नांगीदार बिचवा आहे, त्याला ही नांगी आहे. हा दोन दाती बिचवा आहे, अत्यंत दुर्मिळ प्रकारातला बिचवा आहे हा. आणि हा असा एक दाती जो बिचवा आहे, अशा प्रकारातला बिचवा शिवाजी महाराजांनी 10 नोव्हेंबर 1659 साली प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाच्या वधाच्या वेळेस असा बिचवा वापरला होता. ते असायचे, ते बाजूला करून त्यातून बाण मारायचा, मग त्याच्यापर्यंत भाला पोचायचा नाही किंवा बाण पोचायचे नाही, कारण की ते जाळीदार पदर असायचे. मग त्याला मारायचं कसा, तर मग हत्तीच्या मागचे जे पाय असतात त्याच्यावरती यांनी घाव घातला जायचा. हत्तीचा बॅलन्स इम्बॅलन्स व्हायचा, हत्ती बॅलन्स जाऊन खाली पडायचा आणि मग नंतर यांनी किंवा अशा प्रकारच्या फरशी कुऱ्हाडीने त्याची गर्दन मारली जायची. त्या काळातल्या अस्त्र आहेत, फक्त हे दांडे मी नंतर घातलेले आहेत, पण शस्त्र अस्त्र आहेत. इथे आपण काही कुऱ्हाडींचे आणखी प्रकार लावलेले आहेत. चंद्राकार कुऱ्हाडी म्हणतात याला. इथे आपण पुढे पण पाहणार आहोत. इथे आपण बाणांचे प्रकार लावलेले आहेत. 1, 2, 3 आणि 4 हे 11व्या शतकातले बाण आहेत. जसं माणसाचं DNA taste होती तशी धातूंची कार्बन डेटिंग टेस्ट होती, तशी मी याची काही वस्तूंची केलेली आहे. त्यात हे 1, 2, 3 आणि 4 हे 11व्या शतकातले आहेत. त्यातले 2 आहेत ते 14व्या शतकातले आहेत, बाकीचे 18व्या शतकातले आहेत. हे फक्त काट्यानंतरचे आहेत, कारण की काट्या त्यात तुटून गेल्या.
पुढे जड आहे,
जड असं
वापरायला सुद्धा
एक प्रकारची छोटी तलवारच,
जड आहे.
ही पण मुघल आहे. फक्त चिलखत भेदण्यासाठी ही अशा प्रकारची कटार वापरली जायची. त्याचं ब्लेड असं आखूड आहे आणि जाड आहे.
त्या काळात वर्णधार करत असतील तेव्हा आणि
हा इशारतीची तोफवाली आता एक मागच्या 15 दिवसापूर्वी ही पेपरला बातमी होती आपली या तोफेची. ही एक तोफ आणि ही एक तोफ आहे, त्या इशारतीच्या तोफ आहे.
म्हणजे इशारा देण्यासाठी.
हा इशारत देण्यासाठी म्हणजे काय व्हायचं, त्या काळातले सरदार किंवा जे मोठे देशमुख सरदेशमुख असायचे त्यांच्या घरी वर्षाची जी जत्रा असायची देवीची किंवा देवांची, ती ज्यावेळेस देव पालखीतून बसून बाहेर पडायचे वाड्यातून, त्यावेळी इशारत देण्यासाठी ही तोफ, हा गाडा छोटा, यामध्ये गुलाल आणि थोडस दारू म्हणजे बारूद ठसली जायची आणि ते गुलाल आणि ती बारूद उडवली जायची आणि अशा इशारती दिल्या जायच्या, म्हणून याला इशारतीची तोफ म्हणतात. या खूप दुर्मिळ प्रकारातल्या की आपण हा हे ओरिजिनल आहे, फक्त गाडा आत्ता बनवलेला आहे.
ही ओरिजिनल आहे का?
त्या इशारतीच्या तोफा आहेत, त्या दुर्मिळ असतात.
हे सागवान का पूर्ण?
हा सागवान
मग ह्याला हे लावायचं का इथून इथून इथनच हे करायचं.
इथूनच बारूद भरायची, इथूनच गोळी भरायची.
हे बॅकला नाही, बाकीच्याला
हे हा नाही, आणि इथून बत्ती द्यायची. कडे जांभिया आज देखील दुबई, इराण, इराक, गल्फ कंट्रीमध्ये आज देखील अशा प्रकारचे जांभिया आत्ता म्हणजे ह्या सेकंदाला देखील वापरले जातात. हे त्या काळातले जांभिया आहेत, 17व्या 18व्या शतकातले. हे हा, हे आपल्याकडे पण नंतर वापरले गेले.
म्हणजे आपल्याकडे वापरले का हे?
18व्या शतकानंतर जवळपास 19व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत आपल्याकडे हे वापरले गेले. प्राण्यांच्या शिंगांपासून याच्या मुठी बनत, काही धातूंपासून किंवा बीड पासून वगैरे मुठी बनत, काही लाकडापासून वगैरे.
आणि जांभिया हे नाव पण मग अरेबियन आले असेल म्हणून त्याला ते नाव आणि जांभिया
अरेबियनच नाव आहे. हा, जांबिया म्हणजे आपल्याकडे हा हा
प्रदेशाचं
नाही, त्याचा अर्थ म्हणजे जांभिया शब्दाचा काहीतरी अर्थ असणार आहे म्हणून तो
जांबिया त्याला खंजीर म्हणतात.
अरेबियन भाषेमध्ये जांभिया
हा, अरेबियन मध्ये त्याला जांबिया म्हटलं जातं, आपल्याकडे खंजीर म्हणतात.
खंजीर म्हणतात.
इथे आपण काही ढालींचे प्रकार आले. हे तांब्याची ढाल आहे, त्याच्यावरती चांदीची फुले आणि इकडे पंचधातूची ढाल. इथे जे ब्लेड आहे ना, हे चिमट्यात बसवलं जातं. असा चिमटा असतो, त्यात हे पातं बसवलं जातं आणि हे उत्कृष्ट प्रतीतल्या पोलादात म्हणजे डमॅस्कस मध्ये बनवलं जातं. त्याची आज देखील धार आहे जबरदस्त.
त्या काळातलं जुनी किती जुनी असेल?
हा, ही 17व्या शतकाच्या अखेरीची. आता ही मुठीतून हलती आहे, परंतु धार अगदी जबरदस्त धार आहे, तीक्ष्ण धार.
म्हणजे आता सुद्धा टुडे युजेबल आहे.
बोला. सरळ दोन तलवार. 100 माणसं मारल्यानंतर एक ठोका दिला जातो असं बरेच इतिहास संशोधक म्हणतात, किंवा एक स्टार फुल ठोका त्याला म्हणतात. काही जण म्हणतात 400 माणसं मारल्यानंतर एक ठोका दिला जातो, काही जण म्हणतात हा तलवारीवर, आणि काही जण म्हणतात की 700 माणसं मारल्यानंतर एक ठोका दिला जातो.
म्हणजे तलवारीवर
आता मी म्हणतो अगदी 100 झाला, याच्यावरती 47 ठोके इथून इथपर्यंत 3 नाळेमध्ये.
तो ठोका कशाने दिला जायचं म्हणजे असं काही म्हणजे स्पेसिफिक हे
ते हा, मग ते आहेत ना त्यांच्याकडे राजांकडे जे माणसं असायची त्यांना ते डेझिग्नेशन.
माणसं असायची त्यांच्याकडून ते त्यांना अधिकार
म्हणजे अजून याच्यावरती बरेच वाद आहेत इतिहास अभ्यासकांचे, पुरावा लिखित नाहीये, पण बरेच जण हे म्हणतात की हे ठोके ते शौर्याचं प्रतीक आहे, जसं स्टार्स असतात, 3 स्टार, डबल स्टार, त्याचे प्रकार आहेत. कारण ब्लेड एकदम रुंद येतं, आखूड असते, वजनाला लाईट येतं. अशा प्रकारचे तेगा हे मराठ्यांनी जास्त प्रमाणात वापरले 16व्या, 17व्या, 18व्या शतकामध्ये.
यूज झालाय जास्त आपण भरायचे का?
हा यूज. हा, हे पाऊच आहे, ही क्लिप आहे, ती अशी काढली की चिंचोक्या एवढी बारूद पडते, म्हणजे दारू.
सगळं स्वतःच आहे यांचं.
गोळे.
हा, दारू नाही ना, दारू असते, पावडर.
म्हणजे पावडर
मग काय, त्याने जमवून सगळं साठवणूक केली आहे.
ती इथून ठासली जायची आणि मग तिथूनच गोळी ठासली जायची. आणि जेवढी ठासणीची काडी असायची खाली, जेवढी ठासा तेवढा घोडा मागे यायचा, मग ट्रिगर पुढे जायचा. याची रेंज 5 मीटर पर्यंत येते, याची 20 मीटर पर्यंत आहे. त्या फक्त शॉर्ट डिस्टन्स ब्रिटिश कालीन आहे हे, पण ब्रिटिश कालीन आहे.
ही ब्रिटिश आहे, ही ब्रिटिश आहे ना? खालचं ती पण.
हे सगळ्या ब्रिटिश कालीन ठासणीच्या. त्या साधारणतः 1789 ते 18व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत. 1789ला अशा हाफ स्टॉक प्रकारातल्या ह्या आपल्याकडे पिस्टल्स लंडनवरून आल्या आपल्याकडे. ते ब्रिटिश आर्मीचे नाईफ्स आहेत, त्या काळातली ब्रिटिश आर्मी होती, ते अशा प्रकारचे नाईफ्स सेल्फ डिफेन्ससाठी वापरायचे. ते याच्यावरच नेल कटरची कन्सेप्ट आली आपल्याकडे.
तर उद्घाटन आपलं झालं आणि आपण शस्त्रास्त्राचं प्रदर्शन पाहिलं. आपल्यासोबत आपला स्टाफ आहे. तर अशी काहीशी शाळा आहे, कन्या शाळा वाई.
English school.
ही फक्त मुलींची शाळा आहे ना?
हो, मुलींची मुलींची.
ही फक्त मुलींची वाईची प्रसिद्ध शाळा आहे, फार जुनी शाळा आहे. आणि आजचा कार्यक्रम इथं संपवतो आपण. उद्या परवा पण काय कार्यक्रम आहेत, शक्य झालं तर तुम्हाला मी दाखवेल व्हिडिओमध्ये.